हरिओम सगळ्यांना. आपण रेकी दीक्षा घेतल्यानंतर पुढचा प्रवास कसा चालू होतो, रेकी आपल्यावरती कशी काम करते, एक प्रकारे आपण थोडंसं बघणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं बघूयात. ही जी रेकी विद्या आहे, जे आपलं शरीर असतं सूक्ष्म शरीरावरती काम करते आणि आपल्या ओरावरती काम करत असते. जो आपलं शरीर असतं, सूक्ष्म देह असतो, तो आपलं आपलं जीवन आणि त्यामार्फत आपलं होतं. आत्म्याशी रेकीची दीक्षा घेणं म्हणजे आपण आपल्या आत्म्याशी जोडलं जाणं मित्रांनो साक्षात, आणि आपल्या सूक्ष्म देह आणि आपल्या भौतिक देहाशी जोडलं जातं. आपलं कनेक्शन युनिव्हर्सशी हायर डायमेन्शनशी कनेक्ट होतं रेकीच्या एनर्जीने. म्हणून हे आपलं भौतिक शरीर आणि हे आपलं सूक्ष्म शरीर असतं आणि या शरीराच्या रिलेट आपण एकदम घट्ट जणी जवळ येतो आणि या ज्या शरीराचा दोन्ही तिन्ही शरीराचा ओरा असतो त्या ओरावरती काम होत असतं. जेव्हा ही कनेक्टिव्हिटी जोडली जाते तेव्हा रेकी आणि आपण आणि संपूर्ण देवी देवता म्हणतो ना, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपली कामं मार्गी लागायला लागतात. आपल्यात स्वपणा येतो, आपण आपलेपणा येतो आणि आपल्यातल्या अनेक गोष्टी जागृत होतात आणि आपले सात चक्रांमध्ये अलाइनमेंट व्हायला लागते. आपण जेव्हा रेकीचं ध्यान करतो, रेकीच्या ध्यानाला बसतो, तर रोज 10 मिनिट रेकीची दीक्षा घेतल्यानंतर ध्यान करणं गरजेचं आहे. तेव्हा कॉस्मिक एनर्जी, ऊर्जा, रेकीचा प्रवाह आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होत असतो आणि या प्रवाहाचा आपल्यामध्ये जेवढा जेवढा वापर होईल तेवढी सात चक्र आपली अलाइन होतात. आपल्या शरीरामध्ये लाखो मेरिडियन्स आहेत. तुम्ही बघत असाल बघा किती मेरिडियन्स आहेत, किती शिरा आहेत, काय आहेत. आणि ही जी ऊर्जा असते ना डोक्यातून आपल्या प्रवास सहस्त्रार चक्रातून, आज्ञा चक्रातून, थ्रोट चक्रातून खाली आपल्या नाभीपर्यंत जात असते. मग आपला आत्मा शरीर काम करू लागतं, ऊर्जावान होतं आणि त्या देहाचा विकास व्हावा लागतो. आपण म्हणतो ना चेतनेचा विकास करणं, तर तो हळूहळू होत असतं. जसा जसा चेतनेचा विकास व्हायला लागतो तशी चेतना वाढायला लागते आणि आपला ओराही मोठा व्हायला लागतो आणि त्या ओराद्वारे आपण पुढे सरकत असतो. ही जी देह आहे आपला भौतिक देह आणि सूक्ष्म देह, या देहावरती रेकी काम करते आणि काम करत असताना आपल्या प्रत्येक मेरिडियन्समध्ये, आपल्या प्रत्येक चक्रात जाऊन ती हे होते. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपला आपण बघा आत्मा किंवा ध्यानात बसतो तेव्हा आपलं शरीर युनिव्हर्सशी कनेक्ट होतं, अलाइन होतं आणि त्याला आपल्याला जे हवंय, जे काय पाहिजे नको ते अट्रॅक्ट करतं आपल्या इच्छेनुसार. मग त्या शरीराला कुठली सीमेचं बंधन नाही, कुठल्या जागेचं बंधन नाहीये, असं असतं. मग आपण कुठल्याही एका जागी बसून आपण कुठलीही गोष्ट अट्रॅक्ट करू शकतो, आपल्याशी एनर्जीशी कनेक्ट करू शकतो. आपण प्रकाशाच्या स्वरूपात, दिव्य स्वरूपात, शक्तिमान मालिका बघितली असेल कधी लहानपणी, ज्यांना आवड असेल त्यांनी, तर ते कसं काम करत होतं त्या पद्धतीने आपल्या शरीरावरती रेकी काम करते. आपण अख्खी दुनिया, आकाशगंगा, सगळ्या गोष्टीचं आपण हे करत असतो आणि आपल्या सगळ्या ग्रहांची, ताऱ्यांची, युनिव्हर्सची एनर्जी मिळत असते. आपण फिरून आपण कुठल्याही एका जागी ठिकाणी बसून अनेक ठिकाणी रेकी पाठवू शकतो आणि रेकीचा वापर करू शकतो. असं रेकी एनर्जी काम करत असते. म्हणून ही रेकी एनर्जी जी आहे ती आपल्या अख्ख्या संपूर्ण शरीरावरती, देहावरती आणि इतरांच्या देहावरती काम करते. ठीक आहे, सगळ्यांना स्क्रीन दिसली?
दिसली का नाही? मनोहरकर सर, स्क्रीन मध्ये दिसलं का नाही काय दाखवलेलं? दिसलं की म्हणजे नाही म्हणतात पोळे मॅडम, म्हणून म्हणलं एक जण असे असे.
दिसला.
हा,
नाही, दिसला नाही सर.
कुणाला दिसलं नाही? तर ते बाकीचे तर म्हणतात दिसले काय काय जण. कोणा कोणाला दिसलं रे स्क्रीन मी शेअर केलेली? दिसले, स्नेहा निर्बन मॅडमला दिसले. याचा अर्थ तुमच्या काहीतरी स्क्रीनला तुम्ही टच करणं गरजेचं होतं. लता ठाक बऱ्याच जणांना दिसली की हो हो दिसली दिसली म्हणतात कमेंट बॉक्समध्ये. ज्यांना नेटवर्क वीक आहे त्यांना माझं ते दिसलं नसेल, रेकॉर्डिंग मध्ये तुम्हाला समजेल. ठीक आहे. आता एवढी माहिती सांगितली, रेकॉर्डिंग मध्ये बघा, थोडस तुम्हाला समजतंय. थोडस परत एकदा प्ले करतो तुमच्या माहितीसाठी. ठीक आहे. आता दिसते का? येस टाका कॉमेंट. हे जे आपलं सूक्ष्म शरीर असतं बाळांनो, या सूक्ष्म देहावरती रेकी काम करत असते.
दिसतंय सर.
आणि या सूक्ष्म देहावरती काम करत असताना आपल्या शरीराची 7 चक्र मेरिडियन्स असतात किंवा छोट्या छोट्या केसाच्या पेक्षा मायनस मायनस इतक्या शिरा असतात, त्यावरती जाऊन रेकी काम करते. म्हणजे चक्र म्हणजे नुसता एक गुच्छ असतो, प्रत्येक ठिकाणी point to point centre point असतात, centre energy point, centres, energy centres. मग डोक्यापासून ते खालीपर्यंत काम करतात. आणि ते काम करत असताना आपल्या देहामध्ये आपल्या प्रत्येक नसेमध्ये जाऊन जिथं ब्लॉक केलंय, तिथं बाधा झाली, तिथले बाधा काढत असतात आणि एनर्जी फ्लो होत असतो. जेव्हा एनर्जी फ्लो होत असतो तेव्हा शरीरामध्ये आपल्या विकनेस कमी जातो, आजार पण कमी होतो आणि अनेक बदल घडतात. त्याचप्रमाणे आपलं जे इंट्युशन पॉवर असेल, आज्ञाचक्र असेल, यावरती खूप सारं काम होत असतं आणि कशाच्या माध्यमातून होतं, रेकीच्या माध्यमातून होत असतं. आणि आपल्यातली जी दिव्य ऊर्जा आहे, आपल्यातला जे अट्रॅक्ट करायचंय किंवा युनिव्हर्स मधून जे काय हवंय ते मिळायला लागतं. मग अनेक लोकांना अनुभव येतात, प्राणी दिसतात, एंजल नंबर दिसतात, काय काय दिसत असतं. हे कुठून येत आहे? सगळं युनिव्हर्स मधून येत असतं. म्हणजे आपला सूक्ष्म देह जो आहे तो आपण जे बसतो ते आपल्याला एका ठिकाणी बसून अनेक गोष्टी पाहायला मिळतात. या देवी देवता साधू संतांचं मार्गदर्शनही मिळत असतं. मग आपण साईबाबा, स्वामी, शंकर अनेक गोष्टी बघत असतो. हे कुठने होतात? हे आपल्याला सूक्ष्म देहामध्ये असतात, ते दर्शन देत असतात. तर रेकीच्या माध्यमातून तुम्हाला हे होत असतं. आपला जो हा भौतिक देह आहे, भौतिक देहाशी सूक्ष्म शरीर जोडलेलं असतं. जेव्हा आपण यामध्ये ॲस्ट्रल ट्रॅव्हल वगैरे बघता तर ही आपली कनेक्टिव्हिटी होत असते अनेक गोष्टीतून. या रेकीचा जसा जसा वापर करत तसा ॲस्ट्रल ट्रॅव्हलिंग अनुभवायला मिळतं.
मग हा जो सूक्ष्म देह आहे तो या युनिव्हर्समध्ये कुठं बी फिरू शकतो, काही बी अट्रॅक्ट करू शकतो. आणि जी रेकी एनर्जी फ्लो होते ते डोक्यातून म्हणजे क्राऊन मधून मुलाधारपर्यंत वरून खाली जाते, कारण ही शिवशक्ती आहे. वरून खाली जाणार, प्रत्येक मेरिडियन्स मध्ये जाऊन काम करणार. त्याचप्रमाणे सूक्ष्म देहावरती काम करते. सूक्ष्म देहाला जे काय हवं असतं, जे काय पोषणासाठी गरज आहे चेतनेच्या, त्या गोष्टी मिळत असतात. आणि यातूनच आपल्या ध्यानाचा आपला विकास होतो. आपली चक्र अलाईन झाली, आपण आपल्या आत्म्याशी जोडल्या गेलो तर आपल्याला दुनियेतलं युनिव्हर्समध्ये जे जे हवंय ते आपण गोळा करू शकता. ज्ञान, ध्यान, ज्ञान, समृद्धी, पैसा, ऐश्वर. ह्या युनिव्हर्समध्ये खूप सारा पैसा आहे, खूप सारे काय सगळ्या गोष्टी. पण आपल्याकडे जी भावना लागते ग्रॅटिट्यूडची, थँक्यूची, किंवा आपली जी एनर्जी आहे, पैशाची एनर्जी वाढवावी लागते, अध्यात्माची एनर्जी वाढवावी लागते, तेव्हा या गोष्टी फील होतात. जेव्हा तुम्ही सूक्ष्म रीतीने जाल तेव्हा तुमचा औरा चांगला स्ट्रॉंग होतो. तुम्ही एका ठिकाणी बसून घरात दुनियातल्या अनेक गोष्टींचा तुम्ही ज्ञान आणि सज्ञान बनून राहू शकता, गोष्टी जाणून घेऊ शकता. हे याच्या माध्यमातून होतं मित्रांनो. आणि हे सूक्ष्म देहांवरती काम करणाऱ्या गोष्टी असतात आणि ते तुम्हाला हळूहळू जाणवेल. तर एक एनर्जी अशी काम करते आपल्यावरती. हे समजलं सगळ्यांना? स्क्रीन दिसली फायनली? ओके. आता बघा, रेकीचा वापर करण्यासाठी रेकीला कॉल करण्या अगोदर किंवा रेकीला बोलवण्या अगोदर आपल्या हाताची रचना कशी असावी. आपला जो हात आहे त्या हातामध्ये खोलगटपणा असावा. म्हणजे हात खोलगट करायचा, थोडस भांड्याचा वाटीसारखं करायचं, सगळी बोटं जुळवायची आणि वाटी करायची आतमध्ये, आणि बाहेरची बाजू चढ झाला, बरोबर? बाहेर चढ, आतमध्ये खड्डा करायचा, सगळी बोटं जुळून दोन्ही हाताचं, बरोबर? रेकी देताना आणि घेताना. हे समजतंय? आता रेकीला बोलवायचं कसं? हात वर असा धरायचा, सरळ हात धरायचा, म्हणायचं रेकी ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. म्हणा, रेकी ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. रेकी ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. म्हणा. तुमच्या बोटामध्ये ऑब्झर्व करा, काय येते तुमच्या हातात बघा. 3 वेळा म्हणायचं, रेकी ऊर्जा प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. हे दिव्य ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो. स्वामींची, साईबाबांची ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो. तुम्हाला जे आवडेल ते देवाचं नाव घ्या. तुमचं कुठला देव असेल त्याचं म्हणा. तुमचा खंडोबा आवडता असेल खंडोबाचं नाव घ्या. शिवजी, दत्तगुरु असतील दत्तगुरु म्हणा, साई, स्वामी, श्री, जे जे आवडते त्यांचं नाव घ्या आणि बोलवा. तुम्ही इन्व्होक करा एनर्जीला, म्हणजे कॉल करून बोलवा. आलंय हातामध्ये जाणवतंय सगळ्यांना? मान हलवा. ओके, जाणवतंय.
बाकीच्यांना जाणवतंय का काहीतरी येतंय आपल्या हातात शिरतंय वरणी? ही झाली इलेक्ट्रिसिटी कशी वाहते वायर मधून, तसं रेकी आपल्या हातामध्ये इन्व्हॉल्व होते. आता हिचा वापर कसा करायचा? तर आपल्याला एखादा स्वतःच डोकं दुखतंय तर रेकी ऊर्जा प्रवाहित हो प्रवाहित हो 3 वेळा म्हणायचं आणि म्हणायचं माझं डोकं दुखायचं राहून दे. डोक्यावर हात असा ठेवाय, अंतर ठेवायचं, डोक्यावर नाही ठेवायचं, थोडासा अंतर ठेवायचं 2 बोटात. म्हणायचं रेकी ऊर्जा प्रवाहित हो प्रवाहित हो, माझं डोकं दुखायचं राहून दे, डोकं दुखायचं राहून दे, डोकं दुखायचं राहून दे. करून बघा डोक्यात काय जाते तुमची. माझी केस बळकट कर म्हणून बघा, ट्राय करा. ते प्रायमरी शिकवतोय, आज खूप टाइम झालाय, तुम्ही खूप वेळ बसलाय म्हणून तुम्हाला थोडंसं शिकवतोय आज. ते उद्यापर्यंत एवढं प्रॅक्टिस करा, उद्या बाकीचं शिकवल मी, ठीक आहे. आता रेकीला डिस्कनेक्ट कसं करायचं? काम झालं का नाही आपलं? 5 मिनिट हात ठेवला आपण इथं आणि रेकीला डिस्कनेक्ट, नाग बेंबी शेजारी हात न्यायचा असतो, असं गुणिले चिन्ह कसं करतात? डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट, हे बेंबी शेजारी हात समोर नेऊन करायचं, कट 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 किंवा डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट. हे बेंबी शेजारी हात नेऊन करायचंय तुम्हाला, बेंबी समोर. कारण मी दाखवलं मग आजचं बेंबी समोरून गेलेलं का नाही, हे दुसऱ्याशी कनेक्ट होताना ऊर्जा कुठून कनेक्ट होते? नाभीतून. नाभीपाशी नेऊन कट करायचं, कारण त्याचं हातातून जरी जात असेल त्याचं कनेक्शन आपल्या बेंबीशी असते, बेंबीपर्यंत ऊर्जा प्रवाहित होत असते, म्हणून बेंबीपाशी जाऊन डिस्कनेक्ट करायचं, म्हणजे आपलं बी त्या ऊर्जेचं कनेक्शन तुटतं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण रेकीला बोलवायचं कसं आणि कट कसं करायचं आज हे शिकलो आपण. ओरा कसा क्लीन करायचा, काय कसं क्लीन करायचं ते आपण उद्या निवांत बघू. आता तुम्ही जांभळ्या द्यायला लागले, झोपायला लागले, आता मी काय तुम्हाला लय बोर नाही करणार किंवा जास्त हे नाही करणार. आपले कोणाचे तर काय चर्चा करूया, कोणाचं काय कोणाचं काय काय डिस्कशन थोडंसं, आणि उद्या बाकीचं मी नक्की तुम्हाला शिकवेल, ठीक आहे. आजचं रेकॉर्डिंग बंद करूया.